छत्रपती शिवाजी महाराज की
जय, जय शिवाजी. जल्लोष मित्रांनो, एका नवीन दिवसामध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मी तुमचा मित्र अभि. मित्रांनो, आज आहे 5 जून, उद्या आहे 6 जून. आम्ही आता निघालो आहोत नाशिकवरतून Raigad च्या दिशेने प्रवास करायला. आपल्याला जवळपास 2.5 ते 3 तास लागू शकतात किंवा मग ट्रॅफिकनुसार जर का म्हटलं तर 4 ते 5 पण तास लागू शकतात, काही सांगता येत नाही. काल एक तर निवडणुका झालेल्या आहे. बघू आता पुढचा प्रवास आपला चालू आहे. माझ्याबरोबर आहे माझा भाऊ अनु, त्याच्या मागे बसले हे आहे बाळासाहेब आणि इकडे आहे शिवाजी शिंदे. असे आम्ही 4 मित्र आता चाललो आहोत Raigad ला.
मित्रांनो, Raigad हा जिल्हा भारतातील महाराष्ट्र राज्याच्या पश्चिम विभागामध्ये मोडणारा एक जिल्हा आहे. याचं जुनं नाव कुलाबा जिल्हा असं होतं. कुलाबा नामक किल्ल्यावरून ते नाव पडलं असेल. बॅरिस्टर अंतुले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी हे नाव बदलून Raigad असं केलं होतं. Raigad जिल्हा हा कोकण विभागामध्ये येतो. याचं मुख्यालय अलिबाग इथं आहे. या जिल्ह्यात एकूण 15 तालुके आहेत. पनवेल, पेण, कर्जत, खालापूर, उरण, अलिबाग, सुधागड, माणगाव, रोहा, मुरुड, श्रीवर्धन, म्हाळसा, महाड, पोलादपूर, तळा असे एकंदरीत 15 तालुके आहे.
जल्लोष मित्रांनो, दुपारचे 4 वाजता आम्ही जवळपास आता Raigad च्या जवळपास पोहोचलो आहोत. मॅपवरती दिसल्यानुसार मला वाटतं अजून 17 किलोमीटर बाकी आहे. आता इतका घनदाट जंगलामधून प्रवास चालू आहे आणि पावसाचा अंदाज येत नव्हता आम्हाला, पण पुढे आल्यावरती कळलं इतका जबरदस्त पाऊस होता इथं. आत्ता पाऊस उघडला.
मित्रांनो, प्रवास तर आपला चालूच आहे, पण प्रेमात पडणारा निसर्ग बघून मन प्रसन्न झालं होतं. हिरवी गर्द वनराई, निळे पांढरे शुभ्र ढग, ओला रस्ता, मधूनच थंड हवेची झुळूक आणि ओल्या मातीचा वास. त्यात 391व्या Rajyabhishek सोहळ्याला माझी उपस्थिती, सगळं कसं जुळून आलं होतं राव. मित्रांनो, चमत्कार, नशीब हे शब्द माझ्यापासून दूर असायचे, पण आज नाही हा. अपेक्षा नसताना पण चमत्कार घडला, तोही याच दिवशी. मी खरंच खूप भाग्यवान आहे. बघा तुम्ही पुढं. किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यावर पाचाड हे गाव लागतं. येथे आईसाहेब जिजाऊ माता यांची समाधी आहे. आम्ही दर्शन घेत असताना आमच्यासमोर आले ते छत्रपती संभाजी महाराज, जे शिवरायांचे 13वे वंशज आहे. कोल्हापूरच्या राजश्री छत्रपती शाहू महाराज यांचे ते पणतू आहे. राजघराण्याचे वारस आहे. 2011 ते 2019 या कालावधी मराठा समाजाच्या आंदोलनाचे जे चेहरा होते. तसेच महाराष्ट्र शासनाच्या Raigad विकास प्राधिकरण याचे अध्यक्ष आहे. असे हे आपले महाराज यांचा आशीर्वाद या ठिकाणी या दिवशी मला भेटावा. मी किती भाग्यवान.
या सोहळ्यासाठी हेलिपॅडची सुद्धा सोय केली होती. गाडी पार्किंग करून पुढे पायी पायी सिमेंटच्या रस्त्यापर्यंत आलो होतो. रस्त्याचे काम नुकतेच पूर्ण झाले होतं असं इथे जाणवत होतं. आता इथे बससाठी थांबलो होतो. साधारणतः 15 ते 20 मिनिटं आम्ही एकाच जागी उभं राहून बसची वाट बघत होतो. तेवढ्या वेळामध्ये गर्दी देखील वाढली. गर्दीला पाहून मी सीट मिळण्यास धडपड पण केली, पण पदरी निराशाच आली. पूर्ण प्रवास हा उभ्याने करावा लागला. प्रवास जवळपास 12 ते 15 किलोमीटरचा असावा असा माझा अंदाज. आणि हो, बस सेवा ही फ्री होती.
जल्लोष मित्रांनो, आत्ता गाडी पार्किंग केली, त्यानंतर बसमध्ये आलो. बसमधून पुढं आता पायी पायी निघालो. गर्दी पाहिली की गर्दी पहा, मोकार गर्दी, एकदम गर्दी.
किल्ले Raigad याचं जुनं नाव हे रायरी होतं. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्रसपाटीपासून किल्ल्याची उंची 2900 फूट आहे. गडाला वरती जाण्यासाठी 1435 पायऱ्या आहे. गडाच्या पश्चिम दिशेला हिरकणी बुरुज, उत्तरेकडे टकमक टोक, श्री शिरकाई देवीचं मंदिर आणि मध्यभागी महाराजांचा पुतळा हे प्रमुख आकर्षण आहे. मित्रांनो, 5 जून किंवा 6 जून या तारखेला इथे येत असाल तर चालायची मानसिकता ठेवा. रोपवेला नंबर लागणं अशक्य आहे.
अशी तटबंदी आणि इथं लिहिलेलं आहे किल्ले Raigad, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा.
मी नेहमी इथं आल्यावरती चित्त दरवाजाच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन चढायला सुरुवात करायचो. पण यावर्षी Raigad समितीच्या सूचनेनुसार नाणे दरवाजांनी वरती जायला वाट होती. ही वाट माझ्यासाठी नवीनच होती. बरेचसे नवीन दृश्य बघायला मला भेटले. इथं पाहण्याचे ठिकाण पाचाडला जिजाऊंचा वाडा, त्यानंतर खूप लढा बुरुज, नाणे दरवाजा, मदार मोर्चा, महादरवाजा, चोरदिंड, हत्ती तलाव, गंगासागर तलाव, स्तंभ, पालखी दरवाजा, मेना दरवाजा, राजभवन, रत्नशाळा, राजसभा, नगारखाना, बाजारपेठा, शिरकाई देवीचं मंदिर, जगदीश्वराचं मंदिर, जिथे पहिल्या पायरीवरती Raigad च्या वास्तुविशारद हिरोजी इंदुलकर यांचं नाव कोरलं आहे. यानंतर महाराजांची समाधी, कुशावर्त तलाव, वाघ दरवाजा, टकमक टोक, हिरकणी टोक, यांत्रिक दोरवाट, रज्जू मार्ग आणि असं बरेच काही. चढत असताना असं वाटतं की वरती का जावं, वरती फक्त पडलेला किल्ला, दगड, माती, गर्दी, यातून काय भेटणार, वेळ का बरं घालवायचा? तो यासाठी कारण एक प्रेरणा भेटती, एक ऊर्जा भेटती, एक आत्मविश्वास भेटतो. हे सगळं शब्दात सांगणं अशक्य आहे. तुम्ही इथं या, स्वतः एकदा अनुभव घ्या, तेव्हा तुम्हाला कळेल.
बाई, लिंबू सरबत वगैरे रिफ्रेशिंग घ्यावंच लागतं. वर्कआउट पाहिजे ना माणसाचा, वर्कआउट पाहिजे.
महाराजांकडून मी काय शिकलो? तसा मी तापट स्वभावाचा, शीघ्रकोपी माणूस. मला माघार घ्यायला लाज वाटायची, त्यामुळे नको तिथं मला अडथळे येत होते. एकदा माझ्या वडिलांनी मला सांगितलं, महाराजांना पण तह करावा लागला होता. तो दिवस आणि आजचा दिवस मी स्वतःमध्ये बदल करून परिस्थितीनुसार माघार घ्यायला शिकलेलो आहे. तुम्ही पण महाराजांकडून काय शिकले कमेंटच्या माध्यमातून सांगा. काय माहीत कोणाला त्याचा लाभ होईल.
काय वाटतं, दम लागला? सोपं आहे का गड चढणं?
जय जिजाऊ, जय शिवराय.
मित्रांनो, जसजसं आपण पुढे चाललो आहोत तसा अंधार पडण्यास सुरुवात झाली होती. आता गडावरील आवाज कानावरती येत होता, त्यामुळे लवकर चालण्याचं मनोबल भेटलं.
मित्रांनो, संध्याकाळचे 7:30 झाले. आता बऱ्यापैकी अंधार पडलाय, पण रस्त्याने जाता येताना पूर्ण ठिकाणी लाईट लावलेली आहे. सगळ्या ठिकाणी स्वयंसेवक आहे. प्रत्येकजण सांगतो डाव्या साईडने चला, उजव्या साईडने चला. पाण्याची व्यवस्था आहे, चांगलं चोख नियोजन एकदम.
आता मी पोहोचलो आहे प्रमुख प्रवेशद्वाराजवळ, ज्याला आपण महादरवाजा देखील म्हणतो. हा दरवाजा खालून दिसत नाही, येण्यास नागमोडी वळणे आहे. गोमुख दरवाजा असंही याला म्हटलं जातं. हिरकणी बुरुज ते टकमक टोक एवढी मोठी तटबंदी आहे. महादरवाजाच्या दोन बुरुजांना जय आणि विजय अशी नावं दिलेली आहेत.
टाइम झाला 8 वाजून 11 मिनटं. थोडा गड राहिला अजून. जल्लोष मित्रांनो, रात्रीचे 8:45 वाजता आलो की Raigad ला.
Shivrajyabhishek Sohala समिती 2024 च्या वतीने शिवभक्तांसाठी केलेल्या सोयी: प्रशस्त पार्किंग, दिशादर्शक फलक, मोफत बस सेवा, मोफत पाण्याच्या बाटल्या, मोफत औषधोपचार, दर 10 फुटावरती स्वयंसेवक, सफाई कर्मचारी, मोफत जेवण आणि असं बरंच काही. भरपेट जेवण करून आम्ही पुढे निघालो होतो तेव्हा आमच्या नजरेस पडला शिरकाई देवीचा गोंधळ.
आजच्या दिवशी जिल्ह्या जिल्ह्यातून आलेले ढोल पथकं महाराजांना मानवंदना देण्यास अहोरात्र ढोल वाजवत असतात आणि आलेले शिवभक्त जल्लोष करत असतात. भाई फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष चालू आहे, जल्लोष. मित्रांनो, या सोहळ्याचे नियोजन व रूपरेषा पुढीलप्रमाणे. 5 जूनला संध्याकाळी 4 वाजल्यापासून महादरवाजा पूजन व तोरण बांधणे, ढाल तलवारीची शिवकालीन युद्धनेत्यांची मानवंदना करणे, गडदेवता शिरकाई देवीचा गोंधळ करून घेणे, त्यानंतर जगदीश्वराचं वारकरी संप्रदायाकडून भजन कीर्तन. तर 6 जूनला सकाळी 7 वाजल्यापासून रणवाद्यांच्या सानिध्यामध्ये ध्वजापूजन, ध्वजारोहण, शाहिरी कार्यक्रम, शिवरायांच्या पालखीचं आगमन, त्यांचा Rajyabhishek करून घेणे, त्यानंतर जगदीश्वराच्या मंदिराकडे पालखीचे प्रस्थान, देवाचे दर्शन आणि महाराजांच्या समाधीला अभिवादन करणे अशी इथली रूपरेषा आहे.
जल्लोष मित्रांनो, आज 6 जून, 5 जूनला रात्री झोपलो. 6ला जवळपास 5 वाजलेले. 5 वाजता मंदिराजवळ आलेलो आहे. त्याच्या मागं महाराजांची समाधी राहते, दाखवतो तुम्हाला.
रात्री शाहिरांचे पोवाडे ऐकून होळीच्या माळाच्या जवळच्या दगडावरती 2 ते 3 तास झोप काढली. माझं नशीब चांगलं, पाऊस आला नाही आणि झोपायला पण चांगली जागा भेटली. सकाळी उठल्यावरती गर्दीचा अंदाज बघून आम्ही लगेच दर्शनाचा निर्णय घेतला. होळीच्या माळापासून पायी पायी बाजारपेठेच्या पुढे आल्यावरती जगदीश्वराचं मंदिर लागतं. तिथेच बाहेरील बाजूस बुटं काढून दर्शन लाईनीमध्ये लागलो. प्रचंड गर्दी असून सुद्धा कुठेही धक्काबुक्की होत नाही हे विशेष. मंदिर प्रांगणात असंख्य शिवभक्त टेंट लावून झोपले होते. सर्वप्रथम महाराजांच्या समाधीला अभिवादन करून जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनास गेलो. तेथे वारकरी लोकांचे भजन कीर्तन चालू होते. मला पण भजनात सामील व्हायचं होतं, पण गर्दी अभावी तसं काही जमलंच नाही. एवढ्या 15 ते 20 मिनिटात दिवसभर केलेल्या प्रवासाचं चीज झालं. आजच्या दिवशी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेणे हे माझ्यासाठी मानसिक स्वास्थ्य आणि जगण्यास ऊर्जा प्राप्त करण्यासारखं आहे.
जल्लोष मित्रांनो, सकाळचे 6 वाजले. सकाळी 6 वाजता आता गड उतरायला सुरुवात करतोय. ॲक्च्युली विषय असा झाला आहे, खूप पब्लिक आलेली, खूप पब्लिक आलेली, हाल होत आहे तिथे डायरेक्ट. त्याच्यामुळे आम्ही विषय घेतला का खाली उतरू आता. मस्त दर्शन वगैरे झालं, सगळं एकदम व्यवस्थित झालं, कार्यक्रम बऱ्यापैकी बघून झाला. आता खाली उतरतो आणि वरती इतकं धुकं होतं, आत्ता जस्ट धुकं गेलेलं आहे, इतकं धुकं होतं का शूटिंग करणं डायरेक्ट अवघड होतं. आता खालचा प्रवास.
जल्लोष मित्रांनो, वेळ सकाळची 7:30, 6 वाजता उतरायला सुरुवात केली होती. 1.5 तासामध्ये आपण खाली आलो. आता पुढचा प्रवास. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ते बेलचं आयकन पण दाबून द्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जल्लोष.